रणसंघर्षमध्ये आपलं सहर्ष स्वागत सर. आज पुराची परिस्थिती, पावसाची परिस्थिती पाहता आज या श्रीपत पिंपरीचा पूर्ण शेतकऱ्याचा संपर्क सगळ्या गोष्टी तुटला आहे. आज आम्ही तास झालो इकडे बघ पाहतोय की शाळेकरी मुलं येतात, आज डोक्यावर कांद्याचे रोप घेऊन लोक येत आहेत, तिकडे जात आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे आणि शेतकऱ्याला पहिलं माझी विनंती आहे की तुम्ही घाबरून जाऊ नका. आपला जीव ठीक तर जग ठीक. म्हणजे काय आहे, आता मी आता प्रल्हाद पवार म्हणून एक शेतकऱ्यानं आत्महत्या केली 1 लाखासाठी, फायनान्स श्रीराम फायनान्सने त्याला फोन केला म्हणून, नाही का बँकेचं ॲक्सिस बँकेचं होतं, म्हणलं बँकेचं कर्ज भरू नको, तू कशाला आत्महत्या करतोयस? म्हणजे भयानक अवस्था बेकार आहे. त्यामुळे माझं पहिलं शेतकऱ्यांना म्हणणं आहे की असं संकट आलं त्याला घाबरू नका, आपण मार्ग काढू काहीतरी. आणि ह्या पुलाच्याबद्दल मी आत्ताच तहसीलदार साहेबाशी बोललो, विशेष म्हणजे संबंधित अधिकाऱ्याशी बोललो. पंचनामा आता तलाठी ग्रामसेवक आपले आले, ते त्यांच्या बिचाऱ्याने ते काम करतात. माझे आपल्या माध्यमातून एवढं सांगाय की हा 23वा जिल्हा आहे माझा महाराष्ट्रातला, फिरतोय त्याला आम्ही 8 दिवस झाले फिरतोय, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा पूर्ण केला. आज आमचं म्हणणं आहे एकरी 50,000 रुपये द्या. आता खरडून शेतकऱ्याला दिले, 1 एकर जर जमीन भरायची असेल तर 7 लाख रुपये खर्च येतात, त्याच्या आयुष्यात भरणं होत नाही, माती भरणं होत नाही, त्यानं कसं सुधारायचं? म्हणून तुम्ही एकरी 50,000 महाराष्ट्र सरकारनं पैसे द्यावं. तर पहिलं सरसकट 7-12 कोरा करावा. मतं मागायला आलता तेव्हा तुम्ही काय म्हणत होता, आम्ही 7-12 कोरा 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 करू म्हणत होता, पहिला कोरा करा. आणि आत्ता जी शेतकऱ्याची तिथं जात धर्म कास्ट काही बघू नका, तुम्ही त्या शेतकऱ्याच्या मुलाची फी आहे ती माफ करा. एखादा माणूस आजारी पडला असला तर त्याच्याकडे ऐपत नाही ऑपरेशन करायची, त्या ऑपरेशनचा खर्च देखील हेल्थ आणि एज्युकेशन फ्रीमध्ये द्या. एक तुम्ही काय करा, 1-1.5 वर्ष फ्रीमध्ये द्यायची भानगड करा, तर हे माणसं सुधारणार नाहीत, नाहीतर माणसं सुधारणार नाहीत. अवस्था बेकार आहे. आणि थोडासा पुणे, दिल्ली, मुंबईचा विकास थोडा कमी करा, तो पैसा काय करा इकडे टाका, ह्या शेतकऱ्याकडे टाका. तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर राज्य करताय ना, मग शेतकऱ्याला ती न्याय मिळायला पाहिजे ना. म्हणून आमची त्यांना विनंती आहे, मी राजकारण बिलकुल करत नाही, तुम्ही दिलेले शब्द पाळा. आणि आता हे संकट आलेलं आहे, त्या संकटातून ह्या शेतकऱ्याला कसं वाचवता येईल याची भूमिका घ्यायचा प्रयत्न करा. हे आमचं राज्य सरकारला आग्रहाची विनंती आहे. कारण काही ठिकाणी सरपंच काय करतोय, 70,000साठी आत्महत्या करतोय. आणि बँका ज्या ज्या फायनान्स कंपन्या आहेत त्यांना नोटीस द्या. कोणीही कोणाला नोटीस पाठवता कामा नये. त्या हप्त्यानं माणसं मरायला लागले, ती या त्या हप्ता द्यायला नाही, पैसा नाही, रानात गेलं तर जमीन नाही, म्हणजे जमीन पिकावू नाही, त्यानं काय करायचं? पोरगं स्कॉलरशिपचं पैसे मागायला लागले, फी मागायला लागले, त्या म्हाताऱ्यानं काय करायचं, माणसानं काय करायचं? म्हणून ती माणसं मेंटली हॅरेस व्हायला लागली. ती मेंटली हॅरेस व्हायसाठी साऱ्या बँका वित्तीय संस्थेला पत्र द्या, मुख्यमंत्र्यांना आणि दोघे उपमुख्यमंत्र्यांना, की कुठल्याही शेतकऱ्याला नोटीस पाठवता कामा नये. आम्ही चोर नाही, ज्यांनी 35,000 कोटी खाल्लं ती पळून गेलो ते या, आणि तुम्ही लाखासाठी शेतकऱ्याला त्रास देता, ही धंदा बंद करा म्हणावं.
आपल्या पक्षामार्फत काय तसं आपण दिलेत का?
मी माझ्या पक्षावतीनं आम्ही आता प्रत्येक मीडियात रोजच माझी बाईट बघत असतात, सारं TV वरडायला लागलं ते. आणि राजकारण म्हणून नाही बोलत मी, जनतेला न्याय मिळाला. छत्रपती शिवाजी राजाच्या काळात दुष्काळ पडला होता, पाणी नाही, माणसं मरायला लागली. त्यावेळेस स्वतः महाराजांनी काय सांगितलं, ह्या त्यांच्या सरदारांचा तणका बंद करून टाका. आणि स्वतः रात्रीचे 1 आणि 2 वाजता जायला लागले, कुठं पाणी नसेल काय द्यायचा प्रयत्न, तिजोरी सारी लुटली, ते खाली केली ती. तशी माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा, तुम्ही ही तिजोरी खाली करा आमच्या लोकांसाठी, एवढी आमची विनंती आहे त्यांना.
एक प्रश्न सर फक्त, एक प्रश्न फक्त सर, की आज सगळे शेतकऱ्यांच्यावर तर उपासमारीचं सगळी वेळ आली, पण मजुरांचा विषय काय कोण बोलत नाही सर?
नाही नाही नाही, माझी विनंती आहे, आपण काय करतो इथं जात धर्म आणू नका. आज काय झालं, मजुराबद्दल बी प्रश्न आहे ना आमचा, मजुराला देखील न्याय मिळाला पाहिजे, मजुराला मिळाला पाहिजे, ज्याला जमीन नाही त्याला बी.
नाही, नाही, जात धर्म नाही, एक
आता तुम्ही काय करा मजुराचं, ज्याचं SC ST OBC Maratha असेल त्यांचं काय करा, ज्यांनी कर्ज काढलं आहे त्या महामंडळाचं कर्ज माफ करून टाका ना, मग त्यांचाही बिचाराचा प्रश्न मिटेल. कोण महात्मा फुलेचं काढलं असेल, कोणी अण्णाभाऊ साठेचं काढलं असेल, कोणी अण्णासाहेब मराठा त्या ह्याचा पतसंस्थेचं काढलं असेल, कोणी शेळी मेंढीचं काढलं असेल, सर्व कर्ज माफ करून टाका. हे देखील राज्य सरकारला त्यातच मजूर आले ना, ते मजूर असू द्या, सारा शेतकरी असू द्या,
नाही, भूमिहीन शेतकरी बरेच आहेत, त्याच्यामध्ये मजूर आहेत.
हो, मजुरा देखील त्यांचं ज्यांनी लोन केलं असेल महात्मा फुलेतनं त्यांचं माफ करून टाका. आता इथं जास्त धर्म आणू नये असं माझं
नाही, नाही, पण जसं आपलं शेतकऱ्याला जसं अनुदान दिलं जातं किंवा हे केलं जातं, तसं मग मजुराला का मिळू नये, यासाठी काय आपण करताय का?
हां. आणि मजुरासाठी आमचं काय चाललंय, ज्याचं कमी उत्पन्न आहे, ज्याला भूमिलेख आहे त्याला राज्य सरकारच्या योजना आहेत ना, त्या योजना तरतूद करून वाढवून द्या अजून त्यांना, आहे का नाही, योजना आहे ते त्यांना. परंतु जो शेतकरी मोठा आहे त्याला योजना नाही, म्हणजे आहे का, आपण लक्षात ठेवा. पाच त्याचं आता मी बघितलं एका त्या बोरकराच्या घरी गेलो, त्याच्या 20 गाई मेल्या, तिथं सांगितलं म्हणजे साचल्या, मी म्हणलं तिथं 20च्या 20 ले म्हणलं, म्हणजे हे बरोबर नाही ना. एक गाई ती गाई 1.5 लाखाची गाय आणली त्यानं आणि त्याला साच मेल्याच्या म्हणून तहसीलदार सांगतो, तहसीलदारला सांगितलं तुझ्या घरातलं पैसे द्यायचं का, लय आकडा देतो म्हणलं. म्हणजे ही जे असेल ज्याचं गेलं रिअली, आम्ही एक्स्ट्रा म्हणत नाही, इथं लाचबीच म्हणत नाही. आणि शेतकरी आमचा लाच खाऊ खात नाही, लाच खाणारी वेगळीच माणसं आहे ती. ह्याचं कुठे एका दाण्याचं 1000 दानं करणाऱ्या अवलाद आहे, तो वाटतोय प्रत्येकाला जेव्हा वाटतोय, तो कुठं खातोय दावा, पण तुम्ही त्याला जगूनच देत नाही. आज साऱ्या मोबाईलचं दर वाढलं, सर्वाचं दर वाढलं, आमच्या मालाचं भाव वाढलं का हो?
कांद्याचे भाव हां.
कांद्याचं भाव वाढलं का हो? तुम्ही साऱ्याचंच दर वाढलं ते, तुम्ही जगातलं सारं हेलिकॉप्टरपासून सारंच घ्या, मग त्या शेतकऱ्यांना काय करायचं? आणि आम्ही शेतकऱ्याची बोर आहे. मी मंत्री होतो तेव्हा देशात सर्वात जास्त दुधाला दर पट्ट्याने दिलता, महादेव जानकरनं दिलता. आमचं सरकार येऊ द्या राष्ट्रीय समाज पक्षाचं, बघा काय करतो, गंमत करतो, सोन्याच्या वाळीत फिरतील असं बंदोबस्त करतो.
धन्यवाद.